बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या ह्या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, आज एक पवित्र दिवस. वंदनीय हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस, तुमच्या आमच्या साहेबांचा जन्मदिवस, आपल्या साहेबांचा जन्मदिवस. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यापर्यंत, वाड्या वस्त्यांपर्यंत, महाराष्ट्राच्या खेडोपाड्यापर्यंत पसरलेल्या लाखो नव्हे तर करोडो शिवसैनिकांना आजच्या बाळासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Shivsena ek vaadal या परिवारातर्फे महाराष्ट्रातल्या कोटी कोटी शिवसैनिकांना बाळासाहेबांच्या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वंदनीय हिंदुहृदय सम्राटांचे ते शब्द आजही कानामध्ये घोंगावतात. शिवसैनिकांनो, एक वेळ मरण आलं तरी चालेल पण शरण जाऊ नका. लक्षात घ्या शिवसैनिकांनो, बाळासाहेब काय सांगून गेले होते. एक वेळ मरण आलं तरी चालेल पण शरण जाऊ नका. आणि शिवसैनिकांनो, एक वेळ लढला नाही तरी चालेल पण विकले जाऊ नका, पण मोडले जाऊ नका. आणि जर विकले आणि मोडले जाणार असाल आणि जर विकले आणि मोडले जाणार असाल तर शिवसैनिकांनो, नावापुढे शिवसैनिक नावाचं बिरुद लावू नका. वंदनीय बाळासाहेबांचे हे शब्द तुम्ही आम्ही महाराष्ट्रातले लाखो नव्हे तर करोडो शिवसैनिक आजही खरे करून दाखवत आहोत आणि आजही लढत आहोत. वंदनीय बाळासाहेबांना पुन्हा एकदा वचनबद्ध होऊयात. महाराष्ट्रातल्या करोडो शिवसैनिकांतर्फे बाळासाहेबांशी मी पुन्हा वचनबद्ध होतोय. Shivsena ek vaadal हे माध्यम वचनबद्ध होतोय. बाळासाहेब आजही लढतोय, उद्याही लढणार आणि कायम लढत राहणार. असो शिवसैनिकांनो, आज एक महत्वाचा विषय हाती घेतलाय, डॅवोसचा वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, जगातली सगळ्यात महागडी सरकारी खर्चातनं केलेली पिकनिक म्हणा, सहल म्हणा, आंतरराष्ट्रीय सहल म्हणा, ज्याच्यात नाचत नाचत नेते मंडळी चाललेले असतात, पण ज्या उद्देशाने ही सहल आयोजित केलेली असते तो उद्देश मात्र साध्य होत नाही. याचे अनेक दाखले मी आज तुम्हा सर्वांच्या समोर देणार आहे. दोन हजार चोवीसचं आणि दोन हजार पंचवीसचं डॅवोस यांच्यामध्ये नेमका काय फरक आहे? म्हणजे फरक आहे, आत्ताच्या वेळेसचा बिना दाढीचा आहे आणि मागच्या वेळेसचा काळ्या दाढीचा होता. जो काळ्या दाढीचा आता दरेगावात आहे आणि आताच्या वेळेसचा डॅवोसमध्ये आहे. फरक आहे, म्हणजे दोन वर्षामध्ये फरक आहे. विचार करा शिवसैनिकांनो, म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट तुमच्या मनामध्ये येत असेल, हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, हे डॅवोस, हे स्वित्झर्लंड, हे जिनिव्हा, हे काय नेमकं प्रकरण तरी काय आहे? तर लक्षात घ्या, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम हे ज्या ठिकाणी होतं, डॅवोस या ज्या ठिकाणी होतं जिनिव्हामध्ये, स्वित्झर्लंडमध्ये, ते अगदी छोटंसं गाव आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे अगदी कळव्या इतकं, म्हणजे ठाण्याच्या पुढचं कळवा असेल किंवा अगदी ठाणा फार मोठं झालं त्यामुळे मी ठाण्याचं उदाहरण दिलं नाही, कळव्या इतकं लहानसं गाव. ह्या गावामध्ये या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची जी स्थापना झाली आणि त्यांची जी वार्षिक बैठक असते ती दरवर्षी होत असते, तिला डॅवोस म्हटलं जातं, डॅवोस फोरम म्हटलं जातं. आणि तिथे जगातल्या सर्व म्हणजे सर्व नामांकित म्हणजे विदेशी कंपन्या असतील, काही आपल्याकडच्या असतील, अनेक कंपन्या तिथे जात असतात. आता ह्यांच्या ह्या बैठकीमध्ये फक्त उद्योगांचे करार होत नाहीत तर जागतिक तापमान असेल, जागतिक इतर समस्या असतील, सगळ्यांवर ती चर्चा घडवली जाते आणि जागतिक दर्जाचे नेते येत असतात. आता वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार चोवीस मध्ये नेमकं काय घडलं होतं याचा एक थोडक्यात, एक तर संक्षिप्त स्वरूपात मी एक रिकॅप देतो तुम्हाला. यामध्ये मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेच्या काळात त्यावेळेस जवळपास तीन साडेतीन लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट आली होती. त्याही वेळेस उदय सामंत हे उद्योगमंत्री होते. आता उदय सामंत यांनी आत्ताच्या वेळेस जाऊन वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दूरचीच गोष्ट, महाराष्ट्रातल्या राजकारणावर तिकडून प्रेस कॉन्फरन्स घ्यायची एक मालिका चालू केली होती. आता असो तो वेगळा भाग राहिला, मला त्याच्यावर आज काही जास्त बोलायचं नाही. आता उदय सामंत उद्योग किती करतात आणि ह्यांना मंत्री का केलं गेलंय मला अजूनही पडलेला एक मोठा प्रश्न आहे, तो बाजूला ठेवतो मी सध्या. आता झालंय कसं बघा, मी मागच्या वेळेशी तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट सांगतो आणि तत्पूर्वी मला झी मीडियाचं झी चोवीस तासचं एक वाक्य माझ्या कानावर पडलं. मी काही व्हिडिओ जुने पाहत होतो. झी चोवीस तास वर्ल्ड इकॉनॉमिक म्हणजे दोन हजार चोवीसचा हा व्हिडिओ वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये जाणारं पहिलं मराठी माध्यम आणि तिथून तुम्हाला लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दाखवतोय झी चोवीस तास. आता मला खरं तर यापेक्षा हे वाक्य आवडलं असतं, झी चोवीस तास म्हणजे आत्ताच्या वेळेस त्यांनी हे वाक्य दाखवलं असतं ना की झी चोवीस तास वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दोन हजार चोवीस मध्ये गेलेलं एकमेव मराठी माध्यम आणि अजूनपर्यंत पाठपुरावा करताय कुठल्या कुठल्या उद्योगांना तुम्ही हात घातला होता आणि कुठल्या कुठल्या उद्योगांचे सामंजस्य करार आम्हाला पाहिजे नाहीयेत, आम्हाला पाहिजेत एमओयू, आम्हाला पाहिजे तळामध्ये उभारल्या गेलेल्या त्या इंडस्ट्रीज आणि महाराष्ट्रातल्या एमआयडीसी मध्ये स्थापन झालेले उद्योग आणि त्यातून कामाला लागलेली गळ्यामध्ये आयडी कार्ड घेऊन फिरत असलेली ती ती विद्यार्थी म्हणा किंवा ते बेरोजगार तरुण ज्यांच्या गळ्यामध्ये आयडी कार्ड आलेले आहेत कंपन्यांचे. झी चोवीस तास आम्ही घेतोय पाठपुरावा असं म्हटलं असतं तर आम्हाला जास्त बरं वाटलं असतं. हे अशा प्रकारे तुम्ही सुद्धा एक पर्यटन करताय की काय असंच आम्हाला आता वाटू लागलेलं आहे. मागच्या वेळेसच्या काही विशिष्ट कंपन्यांची मी तुम्हाला नावं सांगतो. याच्यामध्ये होतं ग्रीनको एनर्जी, म्हणजे मागच्या वेळेस सांगतोय बरं का मी तुम्हाला, आताच नंतर सांगेन. ग्रीनको एनर्जीने बारा हजार पाचशे कोटींची इन्व्हेस्टमेंट केली होती, बघा बरं का. रुखी फूड्स दोनशे पन्नास कोटींची सामंजस्य करार, इन्व्हेस्टमेंट म्हणता येणार नाही, सामंजस्य करार, मला माफ करा. ग्रीनको एनर्जी बारा हजार पाचशे कोटी, रुखी फूड्स दोनशे पन्नास कोटींचे सामंजस्य करार, निप्रो फार्मा सोळाशे पन्नास कोटींचे सामंजस्य करार, बर्कशायर सोळा हजार पाचशे कोटींचे सामंजस्य करार आणि इंडस कॅपिटल सोळा हजार कोटींचे सामंजस्य करार. म्हणजे जवळपास आता हे स्वतः एकनाथ शिंदेंनी तिकडून ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेतली, महाराष्ट्राचं जे तंबू असतो, तंबू प्रत्येक राज्याचा एक एक तंबू असतो, तिथे सगळीच राज्य जात नाहीत, काही विशिष्ट राज्य जातात, त्यात महाराष्ट्र जात आहे. महाराष्ट्राच्या तंबूमध्ये तिथे एकनाथ शिंदेंनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी कंपन्यांची नावं घ्यायचं टाळलं, पण त्यांनी इंडस्ट्रियल सेक्टर्सची नावं घेतली, ज्यामध्ये हायटेक इन्फ्रास्ट्रक्चर चोपन्न हजार दोनशे शहात्तर कोटी, चार हजार तीनशे लोकांना म्हणजे युवकांना रोजगार मिळणार, सहा कंपन्या आलेल्या आहेत. एनर्जी सेक्टरमध्ये सेहेचाळीस हजार आठशे कोटी आणि ह्या सगळ्याचे पुरावे तुम्हाला माध्यमांवर उपलब्ध आहेत. हे काही मी वेगळं सांगत नाही. एक कोटीचा जरी आकडा बदलला, एक कोटी सोळा एका पैशाचा जरी आकडा बदलला तर मला सांगा की दादा हे तुम्ही वेगळं सांगितलात.
एनर्जी सेक्टर सेहेचाळीस हजार आठशे कोटी, पंचेचाळीस हजार युवकांना रोजगार. I T and data centre बत्तीस हजार चारशे चौदा कोटी, आठ हजार सातशे युवकांना रोजगार. स्टील मॅन्युफॅक्चरिंग बावीसशे कोटी, तीन हजार युवकांना रोजगार. अॅग्रो अँड फूड प्रोसेसिंग एकोणीसशे कोटी आणि सहाशे युवकांना रोजगार. अशा प्रकारे जवळपास लाखभर युवकांना रोजगार हे कागदावर देऊन बसले. कशावर? कागदावर. कागदावर कशाला लहान मुलं बसतात हे तुम्हाला माहिती आहे, पण ह्यांनी कागदावर वेगळ्या त्याच्यासाठी बसवलं. आता विचार करा, एवढ्या युवकांना जर मागच्या वेळेस जर नोकऱ्या लागल्या असत्या, एवढे बेरोजगार युवक जर रोजगार त्यांना प्राप्त झाले असते तर महाराष्ट्रातल्या पाचशे पोलीस भरतीसाठी, त्याही आता होत नाहीयेत म्हणा, एक ते दीड लाख, माफ करा एक ते दीड लाख नाही, सोळा लाख अर्ज महाराष्ट्रातल्या पाचशे पदांसाठी आले नसते. सुशिक्षित बेरोजगारांची महाराष्ट्रामध्ये फौज आहे. म्हणजे महाराष्ट्रातली कॉलेजेस, महाराष्ट्रातली महाविद्यालयं सुशिक्षित बेरोजगार तरुण करणारे, तरुण निर्माण करणारे अड्डे तयार झालेले आहेत. सुशिक्षित बेरोजगारांची फौज तयार करायची आहे महा महाविद्यालयांच्या मार्फत. एक लाख सेहेचाळीस हजार कोटी. मला फक्त एवढं सांगावं आणि श्वेतपत्रिका काढावी महाराष्ट्र सरकारने की मागच्या दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये ज्या कंपन्यांची सामंजस्य करार झाले, एमओयू तर एकाशी सुद्धा झालेला नाही. या सामान या सामंजस्य करारांचे एमओयू मध्ये किती परिवर्तन झालं आणि एमओयूचं त्या उद्योगधंद्यांमध्ये म्हणजे ग्राउंड रियालिटी नेमकी काय आहे श्वेतपत्रिका काढून सांगावं. जर एक कोटीचा जरी इन्व्हेस्टमेंट तुमची महाराष्ट्रात आली असेल ना, आणि जेवढा खर्च तुम्ही डावोसच्या पिकनिकसाठी त्या सहलीसाठी केला असेल त्याच्यापेक्षा कमी, ते कमी म्हणण्यापेक्षा एक कोटीची सुद्धा इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रामध्ये आलेली नाही. हा सगळा फसवण्याचा एक सरकार मान्य फसवण्याचा हा एक धंदा चालू केलेला आहे आणि सरकारी खर्चातनं ह्या पिकनिक काढण्याचा हा एक धंदा आहे. आपल्या पीएनना, आपल्या ओएसडींना, आपल्या सर्व त्या आसपासच्या मंत्र्यांना फिरवण्याचा हा एक धंदा आहे सरकारी खर्चातनं. कुणा आणि हे खर्च कोण देतं माहितीये तुम्हाला? हा खर्च देते एमआयडीसी. एमआयडीसीचे अधिकारी तिकडे जातही नसतात. खरं तर एमआयडीसीनी, एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांनी, आयुक्तांनी इथे एक श्वेतपत्रिका काढावी. महाराष्ट्रीय महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनने एक श्वेतपत्रिका काढावी आणि सांगावं डॅवोस मधून खरंच आतापर्यंत महाराष्ट्राच्या एमआयडीसी मध्ये, मग कुठल्याही असो, अगदी चाकण एमआयडीसी असो, अगदी तळेगाव एमआयडीसी असो, अगदी छत्रपती संभाजीनगरची असो, कुठल्याही एमआयडीसी असो, त्यांनी श्वेतपत्रिका काढून सांगावं की डॅवोस मधून खऱ्या अर्थाने किती इन्व्हेस्टमेंट दोन हजार चोवीस साली आली. आता मी येतो माझ्या महत्वाच्या विषय. आणि कसं असतं माहितीये का, या सामंजस्य करारांचे एमओयू साईन होईपर्यंत पुढचा दोन हजार चोवीसचा डॅवोस आलेला असतो, पुढची पिकनिकसाठी हे सगळे तयार झालेले असतात. आता मी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. मागच्या कुठल्याही एका म्हणजे मागच्या ज्या कुठल्या सामंजस्य करार झाले एकानेही एमओयू साईन केले नाही, याची माहिती मी पूर्णपणे काढलेली आहे. मागच्या वेळेस म्हणजे बघा, सहा लाख पंचवीस हजार कोटींपासून पंधरा लाख कोटींपर्यंतची इन्व्हेस्टमेंट झाल्याच्या बातम्या मीडियाने प्रसारित केल्या. पण त्यानंतर म्हणजे एबीपीने सहा पंचवीसची इन्व्हेस्टमेंट सांगितली आणि पुढारी न्यूजने मागच्या वर्षी पंधरा लाखांची इन्व्हेस्टमेंट सांगितली आणि एक लाख कोट एक लाख रोजगार तयार झाल्याचं सांगितलं. पण एकाही मीडियाने याचा पुढे पाठपुरावा केला नाही किंवा मागोवा घेतला नाही की खरंच मला एक I D card दाखवावं असं गळ्यात घातलेलं युवकाने, बेरोजगार युवकाने, की ज्याला नोकरी लागली आहे त्याच्या खात्यामध्ये दरवर्षी दर महिन्याला पंधरा हजार वीस हजार रुपये क्रेडिट होत आहेत, तो काम करत आहे, आठ तास तिथे काम करत, एकही नाही. आता तुम्हाला येतो मी दोन हजार पंचवीसच्या डॅवोसवर. काल परवापर्यंत म्हणजे पहिला दुसरा दिवस होता, आता आजचा मला वाटतं हा चौथा दिवस असेल डॅवोसचा, अजून दोन दिवस डॅवोसचे बाकी आहेत, जवळपास सहा ते सात दिवसांचं हे समिट असतं. यामध्ये महाराष्ट्रातल्या मीडिया बघा ना, काय म्हणावं ह्या मीडियाने नेमकं कुठले ह्यांची सूत्र आणि कुठलं गोमूत्र पितात मला माहित नाही, पण ह्या मीडियाने जो काही धडाका लावलेला आहे बातम्यांचा, सगळं कागदावर काय म्हणतायत, जवळपास ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस युवकांना, म्हणजे आता दोनशे पस्तीस हा अर्धवट असलेला आकडा हा यांना कसा कळतो? म्हणजे साधारणतः एक लाख युवक, साधारणतः पन्नास हजार युवक, साधारणतः नव्वद हजार, पण हे ब्याण्णव हजार दोनशे आणि पस्तीस सुद्धा हा आकडा ह्यांना कुठून मिळतो बुवा, मला ह्याचा आतापर्यंत गणित कळलेलं नाही. पण ब्याण्णव हजार दोनशे पस्तीस युवकांना रोजगार मिळेल इतकी इन्व्हेस्टमेंट, आणि आकडा तुम्हाला सांगतो जवळपास साडेतीन लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात येणार आहे. आणि त्या कंपन्यांची नावं तुम्हाला ऐकायची आहेत. सगळ्यात मोठा विनोद म्हणजे आपण बोळ्याने दूध पितो का हो? बोळे असे बुडवून बुडवून दूध पितो का? आपल्याला माहित नाही की काय घडतंय आपल्या डोळ्यांसमोर, आपल्याला कशा पद्धतीने फसवलं जातं एकदा बघा. तुम्हाला ह्या कंपन्यांचे मी आकडे सांगतो. बरं, हे आकडे मी लोकमत या वृत्तपत्रातून घेतलेले आहेत आणि त्या वृत्तपत्राचं कात्रण सुद्धा माझ्या समोर आहे. मी माझ्याकडची कुठलीही माहिती देत नाही, जे काही आहे ते माध्यमांवरच तुमच्या सर्वांसमोर ठेवतोय. आता वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम मध्ये गेलेत, याचा अर्थ तिथे जाऊन काहीतरी परदेशी गुंतवणूक घेऊन येत आहेत की काय, म्हणजे फॉरेन डिरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपण म्हणतो, ज्याला आपण एफ डी I असं म्हणतो, कारण त्या इन्व्हेस्टमेंट ह्या जास्त फायदेशीर असतात, कारण भारतीय इन्व्हेस्टमेंट ह्या रुपयाशी संदर्भात असतात, रुपयाशी, आणि आपला रुपया रोजचा निचांकी पातळी गाठत आहे. त्यामुळे एफ डी I ही जास्तीत जास्त कशी भारतामध्ये येईल आणि त्याचा इकडच्या तरुणांना कशा प्रकारे रोजगारामध्ये फायदा होईल, या सगळ्याचा मी तुम-, तुमच्या सर्वांसमोर एक कसा पर्दाफाश करतोय पहा. म्हणजे ज्या प्रकारे ह्यांची आलोभन प्रलोभन दाखवली जातात, ज्या प्रकारे फसवणूक केली जाते, त्याचा एक जिता जागता नमुना मी तुमच्या सर्वांसमोर ठेवतोय. आपण विचार करत असू बाहेर गेलेत, बाहेर जाऊन फॉरेन कंपन्या आणलेल्या असतील, तर त्यांनी तिकडे जाऊन आणलेल्या आहेत भारताच्याच कंपन्या. म्हणजे तिकडे जाऊन तुम्ही इकडच्या कंपन्यांना त्यांचे करार करण्यासाठी एक थांबवून ठेवला होतात का, की इकडे आमच्याशी करार करू नका? म्हणजे ते करार तर महाराष्ट्रात सुद्धा होऊ शकले असते, आपल्या देशात सुद्धा होऊ शकले असते. या कंपन्यांना तुम्हाला बाहेर का न्यायचं असतं आणि तिकडे जाऊन त्यांच्याशी करार का करायचे असतात? कारण जर याही कंपन्यांनी तुमच्याशी तिकडे करार केले नाहीत, कारण फॉरेन कंपन्या एफ डी आय साठी तुमच्याशी म्हणजे महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी अजिबात उत्सुक नाहीत. याचं एक चांगलं उदाहरण तुमच्या सर्वांसमोर ठेवतो. बघा कुठल्या कुठल्या कंपन्यांनी हे साडेतीन लाख कोटी गुंतवलेत. सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट आहे जिंदाल जे एस डब्ल्यू समूह, जिंदाल स्टील वर्क यांची तीन लाख कोटींची. आता जिंदाल स्टील वर्क जर हाच साडेतीन लाख कोटींमध्ये किंवा म्हणजे साडेतीन लाख कोटींमध्ये जर हाच तीन लाख कोटींची जर इन्व्हेस्टमेंट करणार असेल तर मग बाहेर जायची काय गरज होती? हे सगळं तुम्हाला इथेही करता आलं असतं. जशी महारा जशी देशातली सगळी राज्य जात नाहीत, गुजरात जात नाही तिकडे, इतर राज्य जात नाहीत तिकडे, कारण त्यांना माहिती आहे आपल्याला काय महाराष्ट्रामध्ये जे काही येणार आहे ते आपल्याला सगळं खेचून घ्यायचं आहे. ही एक सिंपल स्ट्रॅटेजी आहे. मला तर मागच्या वर्षीचं ते स्टेटमेंट आठव आठवतं एकनाथ शिंदेचं की वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमवर नरेंद्र मोदींचा आम्हाला ती छाप पाहायला मिळालेली आहे. तुम्ही आठ बघा हे वाक्य अजूनही ऑनलाईन आहे. मी खरं तर त्याचे रेफरन्स व्हिडिओ तुम्हाला यासाठी दाखवत नाही शिवसैनिकांनो, कारण आपल्याला लिगल नोटीस पाठवल्या गेल्या. आता कुणी पाठवल्या, कशा पाठवल्या हे मी तुम्हाला नंतर सांगेल काहीतरी एका वेगळ्या विषयात, पण आपल्याला लिगल नोटीस पाठवल्या गेल्या की तुम्ही आमचे व्हिडिओ दाखवले वगैरे वगैरे, तोडून मोडून दाखवले वगैरे वगैरे, जे काही असेल ते. पण शिवसैनिकांनो, कारण ह्यांना शिवसेना एक वादळची भीती वाटते. Shivsena ek vaadalची छाप आहे या सगळ्या गद्दारांवर. Shivsena ek vaadal कशा प्रकारे बंद करता येईल, Shivsena ek vaadal हे माध्यम कशा प्रकारे संपवता येईल, यासाठी हा नाही तर तो, तो नाही तर तो, तो नाही तर तो माध्यम वापरला जातो. इतके प्रयत्न करून झाले पण Shivsena ek vaadal काही थांबत नाही आणि शिवसेना हे वादळच आहे. असो, आपण त्यांचे व्हिडिओ न दाखवता आपण संदर्भ देऊयात सरळ सरळ आणि बोलण्यापासून कोणी रोखू शकत नाही. लक्षात घ्या, आता हा कल्याणी समूह, हा क्षेत्र आहे संरक्षण आणि स्टील, पाच हजार दोनशे कोटींचा, चार हजार रोजगार मिळणार, गडचिरोलीमध्ये जाणार. कल्याणी समूह आहे तर मग महाराष्ट्रात करता आला असता. दुसरा आहे रिलायन्स इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड, संरक्षण क्षेत्रात सोळा हजार पाचशे कोटींचे सामंजस्य करार, एमओयू नाही, सामंजस्य करार हा फक्त तोंडी बोलणं असतात, ते फक्त एका कागदावर लिहून दिलेलं असतं. सामंजस्य करार म्हणजे एमओयू नाही. मी पुन्हा सांगतो, सामंजस्य करार हे एकमेकांशी बोलणी चालणी असतात ना, त्या बोलण्या चालण्यातून ओके मी करतो तुमच्या इथे, ओके मला असं वाटतं करावं इथे, ओके मला असं वाटतं यावं महाराष्ट्रामध्ये, पण याचा अर्थ हा कुठेही कॉन्ट्रॅक्ट नसतो, हा एमओयू नसतो. मी पुन्हा सांगतो. त्यानंतर पुढची कंपनी विराज प्रोफाईल, या कंपन्यांच्या नावावरूनच कळतं ह्या सगळ्या भारतीय कंपन्या आहेत आणि अर्ध्यापेक्षा जास्त कंपन्या महाराष्ट्रातल्या आहेत. तुम्हाला मागच्या वेळेस ते महाराष्ट्रातल्या दोन उद्योजकांचं मी नाव सांगतो, मला वाटतं त्याच्यामध्ये एक होते कांबळे, त्यांचं त्यांचं नाव माझ्याकडे असायला हवं, आणि एक बनसोडे होते. ही दोनही नावं मला आजही चांगली आठवतात.
कांबळे आणि बनसोडे, मिलिंद कांबळे आणि बिपिन बनसोडे यांनी जवळपास पन्नास हजार कोटींचे एमओयू साईन केले होते वगैरे म्हटलं म्हटलं गेलं. त्याचं काय झालं? हे कुठे गेले? हे म्हणजे तुम्ही एफ डी आयच्या नावाखाली आपल्याच उद्योजकांना तिकडे घेऊन जातात, आपल्याच उद्योजकांकडनं तिकडे एमओयू साईन करता किंवा ते सामंजस्य करार करता, हे इथे स्पष्ट होतंय. मिलिंद कांबळे आणि बनसोडे, बिपिन बनसोडे. असो, जे एस डब्ल्यू समूह ज्याने तीन लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट केली आहे. बघा नावं बघा ना, वारी एनर्जी, हरित ऊर्जा, तीन तीस हजार कोटींची इन्व्हेस्टमेंट आणि साडेसात हजार लोकांना रोजगार. त्यानंतर पुढची कंपनी आहे अवनी पॉवर बॅटरी. आता ह्या कंपन्यांच्या नावावरूनच कळतंय, अवनी पॉवर बॅटरीने दहा हजार पाचशे एकवीस कोटींचे सामंजस्य करार. त्यानंतर इस्सार ही इकडचीच कंपनी, त्यानंतर ब्लू एनर्जी इकडचीच company, H two E power इकडचीच company, book माय शो, या सगळ्या कंपन्या मला खरं तर नवल वाटतं तुम्ही नेमकं फसवताय कुणाला? याच सगळ्या कंपन्यांशी जर करार करायचे होते तर ते तुम्ही इथेही करू शकला असतात. आणि ह्याच्यात एक आकडा तुम्हाला सांगतो, म्हणजे कंपनीची इन्व्हेस्टमेंट आहे अडीचशे कोटींची आणि रोजगार तयार होणार आहेत सहाशे. बघा बरं का, कुठली कंपनी आहे ही? बिस्लरी इंटरनॅशनल अडीचशे कोटींची इन्व्हेस्टमेंट करते. अडीचशे कोटी एवढ्यात तर आमच्याकडे खोके विकले जातात, याच्यापेक्षा दहा नाही शंभर पट पट मोठीचे आमच्याकडे घोटाळे असतात. हे अडीचशे कोटींच्या तुंतुण्या आम्ही कुठे वाजवायच्या? बरं, अडीचशे कोटींमध्ये सहाशे रोजगार तयार होत आहेत. आणि तुम्हाला एक कंपनी सांगतो जिची इन्व्हेस्टमेंट आहे पंचवीस हजार कोटींची आणि रोजगार दाखवलेले आहेत. हिचं नाव आहे ब्लॅकस्टोन आणि पंचशील रियालिटी. इन्व्हेस्टमेंट आहे पंचवीस हजार कोटींची आणि रोजगार उपलब्ध होणार आहेत पाचशे. इथे अडीचशे कोटीमध्ये सहाशे आणि पंचवीस हजार कोटींमध्ये पाचशे. हा नेमका काय प्रकार, हे काय गौड बंगाल आहे, मला खरंच कळत नाहीये. नेमकं आपण बोळ्याने दूध पितोय का? हे मगाशी म्हणालो ते याचसाठी म्हणालो शिवसैनिकांनो, अतिशय घाणेरडी फसवणूक चालू आहे तुमची, आमची सर्वांची फसवणूक चाललेली आहे. हे नुसते करार आहेत, एमओयू कधी होतील माहीत नाही. आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला जर अजूनही आठवण करून देतो, ज्यावेळेस शिवसेनेचं महाविकास आघाडीचं सरकार होतं, जी खरी एमओयू साईन करून तळेगाव चाकण एमआयडीसी मध्ये जागा अलॉट केलेले फोक्स फॉक्सकॉन वेदांता, टाटा एअरबस यांसारखे प्रोजेक्ट मात्र जे एमओयू साईन केलेले होते, हे प्रोजेक्ट महाराष्ट्रात त्यांना जागा दाखवून झाल्या होत्या, त्यांना त्यांना सवलती देऊन झाल्या होत्या, तशा प्रकारची इन्फ्रास्ट्रक्चरची उभारणी चालू केली गेली होती. विचार करा, कुठल्या एमआयडीसीत येणार, कुठल्या एमआयडीसीतली कुठली जागा असणार, काय दराने त्यांना जागा मिळणार, काय दराने इलेक्ट्रिसिटी मिळणार, ह्या सगळ्या गोष्टी सुनिश्चित झाल्यानंतर ज्यावेळेस हे इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्राच्या बाहेर जाते, फक्त फरक एवढा झाला की सरकार बदलली गेली. असो, वाईट ह्या गोष्टींचं वाटतं की महारा त्या डावोसमध्ये एकनाथ शिंदे म्हणाले होते, नरेंद्र मोदींची छाप दिसते आम्हाला डावोसच्या त्या स्वित्झर्लंडमधल्या त्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमवर. छाप आम्हाला त्याच्यावर दिसली नाही, छाप आम्हाला महाराष्ट्रातनं ज्यावेळेस उद्योगधंदे बाहेर गेले त्याच्यावर मात्र छाप आम्हाला देशाच्या पंतप्रधानांची दिसली. आणि विचार करा ना, त्यावेळेस काय वाक्य वापरलं, एक मोठा उद्योग, याही पेक्षा मोठा उद्योग महाराष्ट्राला मिळेल. काय मिळालं आपल्याला? घंटी मिळाली. आपण हलवत बसलो ती घंटी. आज तागायत आपण घंटीच हलवतोय. आज महाराष्ट्रामध्ये बेरोजगारांची संख्या एवढ्या मोठ्या पद्ध म्हणजे मोठ्या संख्येने असताना अशा प्रकारचे इन्व्हेस्टमेंट जिथे आणि सेमी कंडक्टर सारखे अगदी ग्रीन ग्रीन प्रोजेक्ट होते हे, म्हणजे याच्यामध्ये कुठलंही प्रदूषण नाही, काही नाही, काही नाही. महाराष्ट्रातल्या उच्च शिक्षित तरुणांना ह्याच्यामध्ये रोजगार मिळाले असते, ते प्रोजेक्ट आज महाराष्ट्राच्या बाहेर गेले. हे तुमच्या आमच्या डोळ्या देखत गेले. फॉक्सकॉन वेदांता असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, अशा अशा प्रकारचे लाखो नव्हे तर कित्येक लाख, म्हणजे जवळपास मला वाटतं सव्वा दोन सव्वा तीन लाख कोटींचे प्रोजेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर गेले. याच्यावर आपण सुद्धा आवाज उचलायला हवा. या माध्यमं उचलणार नाही तुम्ही आम्ही, ही जी सोशल मीडियाची माध्यमं आहोत तीच या सगळ्यांवर आवाज उचलणार. माझं फक्त तुम्हा सर्वांना, म्हणजे मी शिवसैनिकांच्या व्यतिरिक्त जे मला ऐकतायत त्यांना सर्वांना मी एक आव्हान करतो, जर तुम्हाला वाटत असेल माझ्या बोलण्यामध्ये काही तथ्य नाही तर तुम्ही या सगळ्यामध्ये तळात जाऊन तुम्ही सगळ्या ह्या माहित्या उपलब्ध असतात, वेगवेगळ्या वेबसाईट्सवर या माहित्या उपलब्ध असतात, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या वेबसाईट्सवर या माहित्या उपलब्ध असतात. यांचे सामंजस्य करार किती झाले, त्याचे एमओयू मध्ये परिवर्तन किती झाले आणि एमओयूचे म्हणजे ऍक्च्युअल मध्ये सेटअप स्टार्टअप आपण म्हणू शकतो त्याच्यामध्ये किती परिवर्तन झालं याची माहिती तुम्ही काढा. आणि एक कोटीची जरी इन्व्हेस्टमेंट या महाराष्ट्रात तुम्हाला दिसली तर सांगाल ते हरेल, इतकं तुम्हाला मी या भर मीडियावर जाहीर आवाहन करतो. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतोय. पुढच्या दोन तीन दिवसामध्ये अजून काय काय फसवायचं बाकी आहे ते सर्व तुम्हा सर्वांच्या समोर घेऊन येईलच. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो. अजूनही Shivsena ek vaadal या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर शिवसैनिकांनो तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.